खरंच मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मला सोडून नको जाऊ.
नाही रे गुलाबराव, मला मेसेज करू नको आणि मला भेटण्याचा पण प्रयत्न करू नको.
अगं ऐक की.
नाही, ब्रेकअप.
छकुली ऐक ना, ऐक ना छकुली. छकुली, आज आमच्या गल्लीमध्ये सहा वाजता महाप्रसाद आहे.
आधी का नाही सांगितलं? I love you too Gulabrao.
जेवणात गुलाब जामुन, गपगप शिरा, वांग्याची भाजी पण आहे. मी तुला लय वाढन, मला कधीच सोडून जाऊ नकोस.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
मित्रांनो, हिच्या व्हिडिओला लाईक नका करू, पण माझ्या व्हिडिओला लाईक करा. काय? Thank you.